मित्रांनो, अप्पर I D संदर्भात सर्वात महत्त्वाची सूचना मी सांगत आहे, ती कोणती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, बारावीनंतर ज्या विद्यार्थ्यांना सी ई टी म्हणजे इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग त्यानंतर मेडिकलसाठी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी सी ई टी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. तसेच L L B, M Ed, B P Ed, M Ed अशा भो भरपूर C E T C E T होणार आहे. त्यासाठी अप्पर I D, विद्यार्थ्यांचा अप्पर I D असणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अप्पर I डीशिवाय तुम्हाला सी ई टीला सी ई टीला सी ई टीला नोंदणी करता येणार नाही असे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. म्हणजे सी तुम्हाला अप्पर I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे अप्पर I D नसेल त्यांनी लवकरात लवकर आपला अप्पर I D generate करून घ्या. त्याशिवाय तुम्हाला सी ई टीचा कोणताच फॉर्म भरता येणार नाही. एल एल बी असो, एम एड असो, बी पी एड असो, बारावीनंतर सी ई टी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी, मेडिकलसाठी, त्यासाठी तुम्हाला अप्पर I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. ज्या ज्या कोर्सला तुम्हाला घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे सी ई टी संदर्भात, त्यासाठी तुम्हाला सगळं विद्यार्थ्यांकडे अप्पर I D हे असणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. वेळेवर तुम्हाला गोंधळ होऊ नये म्हणून मी तुम्हाला सूचना सांगत आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.